नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर GRAPES AGRO CONSULTANCYत आपलं सहर्ष स्वागत आहे. आता ह्यो मी चौथ्या का पाचव्या बागेतला तुम्हाला व्हिडिओ द्यायला लागलोय आणि पहिल्या वर्षीची बाग आहे ती कुठं बघल तिथं तळातनं. आणि ही पहिल्या वर्षीची बाग आहे, ह्याचं खोड बघा केवढं आहे हे. आणि मागच्या वेळी पण सांगितलेला वेगळा प्लॉट दाखवलेला. आणि हे जर बघितला तर टोटल सगळा काय आहे माल आहे, शंभर दोनशे शंभर दोनशेच्या पुढनं काय आहे तिथं घड आहेत. आज सांगताना एवढा आनंद वाटतोय. हा प्रत्येक बागेला आपल्या अशाच पद्धतीने माल आहेत. किमान म्हटलं नाही म्हटलं तरी पन्नास घडची घडाची लेवल लागते आणि जास्तीत जास्त दोनशे अडीचशे पर्यंत इथं घड बघायला मिळायला लागल्यात. जर अशा पद्धतीने जर माल आपल्याला जर पिकवायची असली तर प्रत्येक बागायतदारानं आपल्या बागेचं नियोजन हे बेस कटिंग किंवा डोळे भरल्यानंतर अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर घड येणारच येणार. जर तो आपलं काम जर प्रामाणिक असेल तर आपल्याला सुद्धा चांगल्या पद्धतीने यायला कोणतीही अडचण येत नाही. प्रत्येक बागायतदारानं माल ह्यो अशाच पद्धतीने पहिल्या वर्षी आला पाहिजे. पन्नास आणि वीस आणि दहा आणि पंधरा घड असं नको आहेत. तर योग्य नियोजन आणि चांगल्या पद्धतीचं जर आपलं काम असलं तर अशा पद्धतीने आपल्याला माल येतात आणि प्रत्येक द्राक्ष बागायतदाराची माल ही अशी फुलच लोड आली पाहिजे. धन्यवाद.